नमस्कार, सिक्रेट शेफ मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरच्या साहित्यामध्ये खूप सोप्या पद्धतीने अशी गोबीची भाजी करून दाखवणार आहे. ती पण खूप चवदार आणि पोळीसोबत तुम्ही मस्तपैकी खाऊ शकणार. ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत देखील खाऊ शकणार किंवा तांदळाच्या भाकरीसोबत देखील खूप छान पद्धतीने खाणार आहात. तर तुम्ही माझ्या पद्धतीने जर तुम्हाला भाजी करायची असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. आता ही रेस भाजी आपण कशी करायची ती आपण बघणार आहोत. नमस्कार, सिक्रेट शेफ मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप छान पद्धतीनं फुलगोबीची रस्सा भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी एक अडीचशे ग्राम फुलगोबी घेतलेली आहे. ती अशी जाडसर कापून ठेवलेली आहे मी. तुम्हाला हवं त्या साईजमध्ये तुम्ही कापून घेऊ शकता, पण ह्या साईजमध्ये कापल्यानंतर ती व्यवस्थित शिजते. हे कापल्यानंतर मी हिला गरम पाण्यात टाकलेलं आहे आणि याच्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून याची याच्यामध्ये मीठ जर गेलं तर खात्या वेळेस चवदार लागतं, ते असं फिक्कं फिक्कं लागत नाही. आता हे गरम पाणी टाकल्यानंतर त्याच्यातले किडे पण निघून जातात, त्याच्यामुळे देखील मी हे गरम पाणी टाकून ठेवलेलं आहे. आता मसाल्याची तयारी करणार आहोत आपण. त्यासाठी मसाल्यामध्ये मी घेतले सगळ्यात प्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं एक टोमॅटो मोठा एकदम बारीक चॉप करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर दोन असे एक मोठा कांदा एक चॉप करून घेतला आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये असं जाडसर बारीक काढणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं मी थोडासा कढीपत्ता घेतलेला होता, त्याच्यामध्ये मी आता हे टोमॅटो आणि कांदा टाकून देते आणि जाडसर बारीक काढते. तर हे पण आपण टोमॅटो, कांदा आणि कढीपत्त्याचा एक स्मूथ पेस्ट केलेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देण्याची तयारी करत आहोत. सर्वप्रथम आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात थोडंसं अगदी अगदी थोडंसं असं एक छोटा चमचा भरून तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि अगदी थोडंसं असं हिंग टाक हिंग पावडर टाकणार आहे, जेणेकरून चव खूप छान येते आपल्या गोबीला. आता याच्यामध्ये आपल्याला गोबी फ्राय करून घ्यायची आहे. हिंगमुळे भाजी खूप चवदार होते. आता आपण गो पाण्यातली गोबी टाकून देऊ याच्यात. आता आपण याला छानपैकी हलवून घेऊया. त्याच्यामध्ये तेलामध्ये गोबी चांगली फ्राय करून घ्यायची आहे आपल्याला. तिला असा गुलाबी गुलाबी असा चटका बसला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला ही भाजून घ्यायची आहे, थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. आणि तिचा वासही निघून जातो. गोबीचा असा थोडासा वेगळा वास येतो ना, तर तो देखील निघून जातो. त्याच्यातलं पाणी आटू देऊ आणि याला थोडंसं फ्राय करून घेऊया आपण. मी दाखवते तुम्हाला को किती कोणत्या स्टेपपर्यंत याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे पहा, तर अशा स्टेपपर्यंत आपण हे फ्राय करून घेतलेले आहे. म्हणजे याला असे डाग पडले म्हणजे हे मस्तपैकी फ्राय झाले असं समजून घ्यायचं. आता हे उतरून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूया अजून फोडणीसाठी. आपल्या अंदाजे तेल टाकून घ्यायचं आहे. थोडंसं एक चमचा भर मी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापलं याच्यामध्ये टाकायची थोडीशी मोहरी, त्यानंतर थोडीशी जिरे. त्यानंतर आपण मिक्सरमध्ये त्या त्याआधी काय करायचं, मी अद्रक लसूणची पेस्ट काढलेली होती, जाडसर वाटलेली होती, ती टाकून देऊया.
ती चांगली फ्राय व्हायला लागली की आपण त्याच्यामध्ये हे पेस्ट टाकणार आहे जे आपण मिक्सरमध्ये काढलंय. मी याच्यामध्ये एक सिक्रेट मसाला टाकणार आहे. तो सिक्रेट मसाला कोणता आहे मी तुम्हाला भाजीमध्ये टाकते वेळेस सांगणार आहे. त्याला भाजी खूप चवदार होते. तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीची भाजी एकदा. ज्याची त्याची करण्याची पद्धत वेगवेगळी असते, पण एकच चव खाऊन खाऊन कंटाळा येतो, म्हणून वेगवेगळ्या चवीची जर भाजी केली तर खायला पण खूप छान आणि चवदार लागते. आता आपण याला सगळ्या मसाला मस्तपैकी फ्राय करून घेऊया. तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडल्या तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. किंवा कुठे चुकतंय तर ते पण सांगू शकता तुम्ही, कमेंट करून नक्की सांगा. आपण टोमॅटोची पेस्ट टाकली ना, त्याच्यामुळे आपण मीठ पण टाकूनच घेणार आहोत. थोडंसं मीठ टाकतोय, काळजी घ्यायची आहे आपल्याला, शेवटी पण मीठ टाकायचं आहे. आता याला छान फ्राय होऊ देऊया आपण पाणी सुटेस तर. मी तेजपत्ता टाकायला विसरून गेले होते तेलामध्ये, हे तेजपत्ता मी आता टाकून देते, काही हरकत नाही, त्याच्या तरी पण फ्राय होऊन जातं त्याच्यासोबत. सुगंध छान येतो भाजीला, खूप छान. तो पण मी तुम्हाला मसाले दाखवते मी काय काय घेतलं. एक सिक्रेट मसाला घेतलेला आहे. सर्वप्रथम मी हळद घेतली, अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला घेतला. घरचं लाल तिखट आहे दीड चमचा घेतल्या. तुम्हाला तुमच्या चवीनुसार तुम्ही किती तिखट खाता त्याच्यानुसार लाल तिखट घेऊन टाकायचं आहे. आणि ही हा जो मसाला आहे हा पावभाजी मसाला आहे, याला चव खूप छान येते भाजीला. तर तुम्ही पण नक्की टाकून बघा एकदा, अशा पद्धतीची भाजी करून बघा. आता ही हे पूर्ण मसाले आपण हे खालचा मसाला फ्राय झाला की टाकून घेणार आहोत. हे मसाले चांगले फ्राय झालेले आहेत. आता हे सगळे मसाले आपण टाकून घेऊ आणि याला छान हलवून घेऊया. घेतलं की मी मिक्सरचा डबा धुवून टाकत आहे. याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याला थोडंसं अजून शिजू द्यायचं आहे. जेवढे मसाले छान शिजतात तेवढी भाजीला चव छान येते. त्यानंतर मी थोडीशी अशी काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकत आहे, जेणेकरून त्याला रंग खूप छान येईल. तिखट तर होणार नाही पण रंग छान येईल. आपल्या भाजीला बाइंडिंगसाठी आपण याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. उगा अगदी थोडासा टाकायचा आहे, एक अर्धा एक चमचा, एक चार चमचे टाकलेला आहे जवळपास मी, जेणेकरून आपल्या भाजीला बाइंडिंग खूप छान येईल. आता दाण्याचा कूट एकदम मस्तपैकी हलवून घेऊया आपण आणि याच्यात थोडंसं गरम पाणी सोडूया. थोडंसं गरम पाणी सोडल्यानंतर आपण हा मसाला चांगला हलवून घेऊया आणि याला आता मस्तपैकी तेल सुटेपर्यंत शिजू देऊया. आता झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून शिजू देऊया, नाही तर उडेल येतो हातावर. पाहू शकता तुम्ही आपल्या भाजीला किती छान अशी तरी आलेली आहे. आता आपण ह्या स्टेजला ही जी गोबी आहे ती पुन्हा टाकून देऊया याच्यात. की मी एकीकडं गरम पाणी ठेवलेलं होतं भाजीसाठी, ते पण टाकून देऊ. आणि पतली करायची तर पतली करू शकता, थोडीशी अंगी रसाची करायची तर अंगी रसाची करू शकता. मला थोडीशी पतलीच करायची आहे, पोळी चुरून खाता येईल अशी.
आता याला हलवून घेऊया. आपण मीठ याच्यामध्ये थोडंसं कमीच टाकलेलं होतं, तर मीठ योग्य प्रमाणात टाकून घेऊया आपण. तुम्ही जर अशी पावभाजी टाकून जर भाजी केली तर भाजी खूप छान आणि खूप चवदार होते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. गरजेनुसार मीठ टाकते मी, थोडंसं टाकलेलं होतं आधी, अजून थोडंसं टाकून घेते. आता शिजू देऊया झाकण ठेवून. पाहू शकता तुम्ही, आपण आता भाजी बघूया कशी शिजली आहे आपली. तर पहा आपली भाजी मस्त शिजलेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीची भाजी नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडल्या तर माझ्या रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. तोपर्यंत पुढील रेसिपीसाठी बाय बाय, टाटा.